नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जुन्या दुश्मनीतून बदला घ्यायच्या उद्देशाने एकोणीस वर्षीय तरुणाचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्याला फ्लॅटवर नेऊन अमानुष छळ करत त्याचा बळी घेतला. पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेह जवळच असणाऱ्या डोंगरावर जाळून टाकण्यात आला. त्यानंतर उरलेली राख आणि हाडं देखील डोंगराच्या दरीत फेकून देण्यात आले. नेमकी ही घटना कशी घडली हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. अहिल्यानगरमध्ये देखील वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे इथे देखील बीड सारखीच गुंडशाही मोठी होऊ लागली आहे. अगदी अशाच प्रकारे अहिल्यानगरमध्ये एका तरुणाचे अपहरण करून अमानुषपणे छळ करत त्याचा जीव घेण्यात आला आहे. बावीस फेब्रुवारी शनिवारी रोजी दुपारी वैभव शिवाजी नायकोडी वय एकोणीस हा तरुण कटिंग करण्यासाठी एका सलून दुकानात गेला होता. या सलून दुकानातून काही आरोपींनी त्याला उचलून गाडीतून त्याचं अपहरण केलं. बराच वेळ झालं आपला मुलगा घरी आला नसल्याने आईने थेट पोलीस स्टेशन गाठलं. कारण धडधडणाऱ्या आईच्या काळजालाच समजलं की आपल्या मुलाचे काही वैरी असून त्याच्या जीवाला धोका आहे. अहिल्यानगर पोलिसांनी देखील विलंब न करता तपासाला वेग दिला आणि जुन्या दुश्मनीतील वैऱ्यांच्या नावाची माहिती घेतली. लगेच यातील चार आरोपींना पोलिसांनी अटक केली. या आरोपीने अपहरण केल्याचे कबूल देखील केले, मात्र तो आमच्या तावडीतून पळून गेल्याचं सांगितलं. त्यामुळे पोलिसांचं आणखी टेन्शन वाढलं. त्यांनी लगेच दुसऱ्या बाजूने तपासाला सुरुवात केली आणि खबऱ्यामार्फत आरोपी समजले. त्यानुसार पोलिसांनी लपका उर्फ अनिकेत सोमवंशी, सुमित थोरात, महेश पाटील, नितीन नन्नवरे, विशाल कापरे, विकास घवाने, करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील हे सर्व राहणारे नव नागापूर जिल्हा अहिल्यानगरमधले. या आरोपीने दिलेल्या माहितीमुळे पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण वैभव नायकोडी याचे अपहरण केल्यानंतर त्याला एका फ्लॅटमध्ये आणण्यात आलं. तिथं सगळ्यांनी भयानक मारहाण करत त्याचा जीव घेतलाय. या मारहाणीत त्याच्या शरीराचे कोणतेच हाडे नीट ठेवली नव्हती. त्याच्या संपूर्ण शरीराचा खुळखुळा करून टाकला होता. हा आरोपींच्या डोक्यात असणाऱ्या जुन्या रागाची दुश्मनी होती, ज्यामधून त्याला बदला घ्यायचा होता. हे आरोपी एवढ्यावर थांबले नाहीत, तर पुरावा नष्ट करण्यासाठी वैभवचा मृतदेह दुसऱ्या दिवशी कारमध्ये नेऊन एका डोंगरावर घेऊन गेले. तिथे वैभवच्या मृतदेहावर लाकडे टाकून त्याच्यावर पेट्रोल ओतून पूर्णपणे जाळून टाकला आणि शरीराची संपूर्ण राख झाल्यानंतर संपूर्ण राख आणि जळालेली हाडे ही डोंगरामध्ये टाकून दिली. त्यामुळे त्यांना वाटले की आता पुरावा शिल्लक नाही, मग आपण सापडणारच नाही.
पण जिथे गुन्हेगारांचा गुन्हा संपतो तिथे पोलिसांचा तपास सुरू होतो. अहिल्यानगर पोलिसांनी अथक परिश्रम घेऊन आरोपींच्या अखेर मुसक्या आवळल्या आहेत.